नमस्कार मंडळी, गेल्या काही 2-3 दिवसांपासून नेपाळमध्ये जे घडतंय ते फक्त आंदोलन नाही, तर तिथल्या संपूर्ण समाजात उफाळून आलेला रोष आहे. ह्या संघर्षाचं नाव आहे Gen Z Protest. नेपाळच्या रस्त्यावर आज जी दृश्य दिसतायत ती केवळ मोर्चा किंवा असंतोष नाही, तर एका संपूर्ण पिढीचा उफाळलेला राग आहे. हातात झेंडे, तोंडावर घोषणा आणि डोळ्यात बदलाची ठाम जिद्द. या आंदोलनाला फक्त आंदोलन म्हणणं चुकीचं ठरेल. हे आहे एक सामाजिक ज्वालामुखी जो सध्या फुटून राहिला आहे. 4 सप्टेंबर 2025 रोजी नेपाळ सरकारने अचानक एक जाहिरात काढली. त्या जाहिरातीनुसार देशातील तब्बल 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बंद करण्यात येणार होते. यामध्ये Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, x सारखी जगातली सर्वात मोठी प्लॅटफॉर्म्स होती. सरकारचं म्हणणं असं होतं की ही सर्व प्लॅटफॉर्म्स नेपाळमध्ये रजिस्टर्ड नाही आहेत आणि त्यामुळे मिसइन्फॉर्मेशन, हेट स्पीच आणि फेक आयडेंटिटीज रोखण्यासाठी त्यांना बॅन करणं भाग पडलं. पण या निर्णयामागचं कारण सरकार सांगते तसं इतकं साधं नव्हतं, कारण आजच्या काळात सोशल मीडिया हा केवळ मजेसाठी वापरला जाणारा ॲप नाही. शिक्षण, व्यापार, नोकरी, घरच्यांशी संपर्क, अगदी सरकारविरुद्ध आवाज उठवण्यापर्यंत सर्व गोष्टी सोशल मीडियावरच चालतात. आणि हीच गोष्ट जेनझी म्हणजेच नवी पिढी सरकारविरुद्ध उभं राहण्याचं कारण ठरली. सुरुवातीला आंदोलन शांत होतं. काही गटांनी राजधानी काठमांडूमधील मैतीघार मंडला भागात मोर्चे काढले. पण काही दिवसातच परिस्थिती हाताबाहेर गेली. 8 सप्टेंबरला हजारो तरुण तरुणी पार्लमेंट परिसरात जमले. तिथे त्यांनी बॅरिकेड्स तोडल्या, वाहनं जाळली आणि अगदी पार्लमेंट बिल्डिंगमध्येही घुसल्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना थांबवण्यासाठी tear gas, water cannons, rubber bullets वापरले. पण एवढ्यावर न थांबता थेट लाईव्ह ॲम्युनिशन सुद्धा वापरलं. त्यात किमान 19 लोक ठार झाले आणि 100हून अधिक जखमी झाले. काही अहवाल तर 300पेक्षा जास्त जखमी असल्याचं सांगतात. 8 सप्टेंबरच्या या हत्याकांडानंतर देशभर संताप उसळला. इटाहरी, बिराटनगर, पोखरा, भरतपूर या शहरात प्रोटेस्ट पसरले. दुकानं बंद झाली, रस्त्यांवर जाळपोळ सुरू झाली. सरकारने परिस्थिती हाताळण्यासाठी कर्फ्यू लागू केला. काठमांडू, बीरगुंज, पोखरा, दामक अशा शहरात पोलीस आणि आर्मी तैनात करण्यात आली. फक्त सोशल मीडिया बॅनमुळे एवढं मोठं रक्तपातमय आंदोलन का झालं? याचं उत्तर आहे लोकांचा साठलेला राग. नेपाळमधील बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई, राजकारण्यांचा परिवारवाद हे सगळं लोकांना त्रासदायक होतं. जेनझी पिढीने याला एक नाव दिलं, म्हणजे Nepo Kids. म्हणजे राजकारण्यांची मुलं जी सत्तेच्या छत्राखाली आलिशान जीवन जगत होती. त्यांच्या महागड्या गाड्या, पार्टी, विदेशातलं शिक्षण हे सतत सोशल मीडियावर दिसत होतं आणि दुसरीकडे सामान्य लोकांना दोन वेळचं जेवण मिळवणं कठीण होतं. या विषमतेचा संताप सोशल मीडिया बॅनने पेटवलेल्या आंदोलनातून बाहेर पडला. म्हणजेच बॅन हा फक्त एक ठिणगा होता. खरी आग तर भ्रष्टाचार आणि अन्यायाने आधीच पेटली होती.
या संतापाचा उद्रेक Nepo Kids विरोधी घोषणांतून दिसून आला. एक वेगळाच प्रतिकात्मक पैलू म्हणजे आंदोलनकर्त्यांनी वापरलेला झेंडा. तो झेंडा जॅपनीज ॲनिमे वन पीसमधील the straw hat पायरेट्सच्या झेंड्यापासून प्रेरित होता. म्हणजे हे आंदोलन फक्त नेपाळपुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यात युथ कल्चर, ॲनिमे कल्चर आणि ग्लोबल फ्रीडमचं सिम्बॉलिझम मिसळलं होतं. सरकारवर दबाव वाढत गेला. काठमांडूसह बिराटनगर, पोखरा, भरतपूर अशा अनेक शहरात प्रोटेस्ट उसळले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने कर्फ्यू लागू केला. काही ठिकाणी आर्मी डिप्लॉयमेंटसुद्धा करण्यात आलं. 9 सप्टेंबरला अखेर सरकारला मागे हटावं लागलं. कम्युनिकेशन्स मिनिस्टर पृथ्वी सुब्बा गुरुंग यांनी अधिकृत घोषणा केली की सोशल मीडिया Ban उठवण्यात आला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब पुन्हा सुरू झाले. पण लोकांचा राग फक्त बॅनवर नव्हता. 19 मृत्यू, शेकडो जखमी आणि सरकारविरुद्धचं अविश्वासाचं वातावरण कायम राहिलं. इतकंच नाही, तर होम मिनिस्टर रमेश लेखक यांनी नैतिक जबाबदारी मान्य करत रिझाईन दिला. प्राईम मिनिस्टर KP Sharma Oli यांनी पीडित कुटुंबांना भरपाई, जखमींना मोफत उपचार आणि या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. पण इंटरनॅशनल ह्युमन राईट्स वॉचसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी तीव्र टीका केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांनी विनाकारण गोळीबार करून आंदोलकांचा जीव घेतला. आज सोशल मीडिया पुन्हा सुरू झालंय, पण लोकांच्या मनातील जखम अजूनही ठणकत आहेत. कर्फ्यू काही शहरात लागू आहे, सैन्य अजूनही तैनात आहे आणि सरकारविरुद्धचा संताप अजूनही उसळत आहे. हा संघर्ष अजून संपलेला नाही. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांची लढाई केवळ सोशल मीडियासाठी नाही, तर भ्रष्टाचाराविरुद्ध, पारदर्शकतेसाठी आणि भविष्याच्या सुरक्षिततेसाठी आहे. हाच संघर्ष नेपाळच्या जेनझीला एक नवी ओळख देतोय. तिथल्या पोलिसांनी आंदोलकांवर गोळीबार केला हे कितपत योग्य आहे? यावर तुमचं मत काय आहे? कॉमेंटमध्ये लिहा. तुम्हाला काय वाटतं? नेपाळचं हे आंदोलन पुढे कोणत्या टप्प्यावर जाईल? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.